नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT 2025चा तुम्ही जर फॉर्म भरत असाल आणि तुमच्या मनामध्ये जर ही शंका असेल की माझं TET किंवा CTET मध्ये कास्ट वेगळी होती आणि आता TETला फॉर्म भरताना मी वेगळी कास्ट टाकू शकते का, शकतो का? आता कास्ट वेगळी म्हणजे काय ते पण मी तुम्हाला सांगतो. दुसरा मुद्दा असा आहे की TET किंवा CTETचा फॉर्म भरत असताना माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट संदर्भातले डॉक्युमेंट नव्हते. आत्ता मी TETमधनं कास्ट संदर्भातले डॉक्युमेंट अपलोड करून कास्टमधून फॉर्म भरू शकतो का, शकते का? TET किंवा CTETच्या पेपरला मी समांतर आरक्षणामधून फॉर्म भरला नव्हता, आत्ता माझ्याकडे समांतर आरक्षणाचं सर्टिफिकेट आहे तर मी फॉर्म भरू शकतो का, शकते का? ह्या प्रश्नांची पूर्ण माहिती, इन्फॉर्मेशन विथ ऑथेंटिकेट माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर कमेंटमध्ये नक्की कळवा, आवडला तर लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी हा चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. बघा, तीन प्रश्न तुमच्या समोर ठेवले. TET CTETला कास्ट माझी वेगळी होती, आता TETला कास्ट बदलता येते का? आता तसं जर हा प्रश्न वरवर बघितला तर हा लगेच कळतो म्हणा सर नाही, असं शक्य नाहीये. पण मी हा विषय का घेतलाय, कारण TET CTETला OBC, SCBC, EWS आणि ओपनच्या विद्यार्थ्यांना आले इश्यू आणि काही विद्यार्थ्यांनी त्यावेळेस कास्ट दाखवली नव्हती, मग आता मला कास्ट दाखवता येईल का, हा पण मुलांचा प्रश्न आहे. आणि समांतर आरक्षणवाल्यांचा प्रश्न आहे, समांतर आरक्षण बदलता येते का? आता बदलता येते का म्हणा किंवा आता लागू होऊ शकते का? सो थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता मी कास्टबद्दल तुमच्याशी जे बोलतो त्या संदर्भातले सगळे GR माझ्याकडे अवेलेबल आहे, त्या आधारेच मी तुमच्याशी बोलतोय. सगळे GR तुम्हाला ह्या व्हिडिओ दाखवणं शक्य नाही, तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला GR पण पाठवू शकतो. अजून महत्त्वाचं असं आहे की तुम्हाला जर आरक्षण मिळत असेल तर तुमच्यासाठीही आरक्षण घेतलंच पाहिजे, कारण तुम्ही जर आरक्षण नाही घेतलं तर ओपन मधला कट ऑफ ऑलरेडी खूप जास्त जातो. सो तुमच्या कास्टसाठी जाहिराती येतात, कशी येतात जाहिराती ते पण जाहिराती मी तुम्हाला दाखवतो की तुमच्यासाठी जाहिराती कशा येतात. आता फेज 2 ची एक जाहिरात तुम्हाला मी दाखवणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमी नेहमी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थीनुरूप मार्गदर्शन घेत असत. त्यातलाच एक मुद्दा की इग्नाइट अकॅडमीने आता लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घेतलेली आहे, त्याचबरोबर तुम्हाला फ्री स्वरूपात रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे ही बॅच लाईव्ह होते, तिचं लेक्चर रेकॉर्ड होतं आणि सेपरेट तुम्हाला फ्री स्वरूपात रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल आहे. हवं त्यावेळेस कोणताही सब्जेक्ट, कोणताही टॉपिक किती वेळेस तुम्ही बघू शकता आणि तोही अगदी तुम्हाला 999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. ज्या बॅचचं नाव आहे गुरु 6.0. विद्यार्थी मित्रांनो, फार कमी वेळ आहे, ह्या कमी वेळेत तुम्हाला स्कोर जर जास्त मिळवायचा असेल आणि तुम्हाला माहिती आहे ज्याचा स्कोर जास्त आहे त्याची निवड होते होणार.
सो स्कोर वाढलाच पाहिजे, जितका जास्त एक एक मार्कावर राहून जात आहे. सो अगदीच हलगर्जीपणा न करता, किंतु परंतु आळसपणा न करता सिरियसली अभ्यासाला लागा. नुसता फॉर्म भरून एक्झाम देणारी संख्या असंख्य आहे, त्याचा काही उपयोग नाही, रिझल्ट नाही आहे. सो तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही लगेच बॅच जॉईन करा. बॅच जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करा, काही शंका असेल ह्या नंबरला कॉल करा. यामध्ये टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला फ्री स्वरूपामध्ये अवेलेबल आहे. प्लस तुम्हाला इग्नाइट अकॅडमीकडनं 16 फुल लेंथ टेस्ट सगळ्याच विद्यार्थ्यांना फ्री आहे, याला चार्जेस द्यायची गरज नाही आहे. दर शनिवारी टेस्ट होते आणि शनिवारी दुपारनंतर याचं अनालिसिस पण यूट्यूबवरती फ्री स्वरूपात आमची टीम करून देते. पाठीमागच्या तुम्ही आता जॉईन करा, पाठीमागच्या झालेल्या 5 ते 6 टेस्ट तुम्ही देऊ शकता, त्याचं अनालिसिस यूट्यूबवरती अवेलेबल, जाऊन चेक करा. तुम्हाला किती मार्क पडतात समजून घ्या आणि स्कोर वाढवण्यासाठी प्रयत्न करा. परत पुढच्या टेस्टला स्कोर वाढला पाहिजे हा प्रयत्न तुमचा असावा लागेल. ओके, या संदर्भात खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा आमचा कॉन्टॅक्ट नंबर, त्यांना कॉल करा आणि लगेच टेस्ट सिरीज जॉईन करा फ्री स्वरूपातली. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगतो, शिक्षक भरतीमध्ये बघा ही जाहिरात अशी येते. बघा हा दुसरा टप्पा जो शिक्षक भरतीचा आहे त्या दुसऱ्या टप्प्यातली ही एक जाहिरात तुमच्यासाठी मी घेऊन आलोय. शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीची ही जाहिरात आहे. आता जाहिरात का घेतली मी, तुम्हाला आरक्षण का म्हणून घेतलेलं आहे. या ठिकाणी जर बघितलं तर बघा इथे SC आहे, ST आहे, त्यानंतर NT VJ अ म्हणतो आपण, त्यानंतर इथे NT ब आहे, ही पेसाची NT अ, NT ब, NT क, NT ड, OBC, SBC, EWS, SCBC, खुला, दिव्यांग, अनाथ, हे तुमचं झालं सामाजिक आरक्षण. आणि त्यानंतर समांतर आरक्षण बघा काय काय आहे, महिलांना आहे, माजी सैनिक आहे, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडूंना आहे, त्यानंतर हे ओपनसाठी आहे. अशी जाहिरात आली आहे. टोटल जागा बघा 142 जागा आहेत अमरावती या शिक्षण संस्थेच्या. सो अशी जाहिरात येते. तुम्ही जर या ठिकाणी प्रकल्प ह्या काय म्हणजे आपण समांतर आरक्षण किंवा आडवं आरक्षण मध्ये जर मोडत असाल तर नक्की याचा विचार करा, कारण तुम्हाला जागा जास्त मिळतात, लक्षात घ्या. आणि समांतर आरक्षण, उभं आरक्षण तुम्हाला माहिती आहे, मी त्याचं एक्सप्लेनेशन पूर्ण केलेलं आहे, कारण तुम्हाला ओपनच्या जागा मिळतात, तुमच्या कॅटेगरीच्या तर ॲडव्हान्स मिळतात, ओपनच्या पण मिळतात, लक्षात घ्या. आता मी तुम्हाला जातो मुख्य मुद्द्याकडे घेऊन. बघा तुम्ही जेव्हा आता फॉर्म भरतात, फॉर्म भरताना त्यांनी ज्या कास्ट दाखवल्या बघा, फॉर्म भरताना <clears throat> इथे मेन्शन करतो, जेव्हा तुम्ही फॉर्म भरता, फॉर्म भरत असाल तर तुम्हाला या कास्ट दाखवलं जातात. त्यामधले पहिली SC, ST, VJ अ, NT ब, NT क, NT ड, SBC, SCBC, OBC, EWS आणि जनरल. जनरल ज्याला आपण काय म्हणतो, ओपनच्या कास्ट म्हणतो आपण त्याला. आता इथे फॉर्म भरताना अडचण मुख्यत्वे बघा ही आहे तुमची की सर मी TET आणि CTET मध्ये कास्ट वेगळी होती, आता वेगळी आहे, चालेल का? वेगळी म्हणजे मला असं म्हणायचं की कास्ट माणसाची खरं म्हणजे बदलत नाही, बरोबर आहे. तुम्ही काय करू शकता, तुम्ही कोणत्याही कास्टचे असू द्या, तुमच्याकडे कास्ट संदर्भातले जर डॉक्युमेंट नसतील, काय म्हटलं मी, हे जर डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही काय करू शकता, ओपन मधनं फॉर्म भरू शकता, कारण ओपनला कोणतंही डॉक्युमेंट लागत नाही.
बरोबर आहे. मग असं झालेलं आहे की सर TET किंवा CTET मध्ये फॉर्म भरत असताना कास्ट संदर्भात कास्टला प्रूव्ह करण्यासाठी जे डॉक्युमेंट लागतात, जनरली कास्टला प्रूव्ह करण्यासाठी काय लागतं, कास्ट सर्टिफिकेट लागतं. त्यानंतर तुम्हाला आरक्षण घ्यायचं म्हटलं तर डोमेसाईल लागतं आणि तिसरं रिक्वायरमेंटनुसार ENCL लागतं, रिक्वायरमेंटनुसार लागतं, बरोबर आहे. हे तीन डॉक्युमेंट लागतात. त्यावेळेस मी जेव्हा TETचा CTETचा फॉर्म भरला त्यावेळेस मला कास्टला प्रूव्ह करणारे हे 4, 3 किंवा 2 डॉक्युमेंट माझ्याकडे त्यावेळेस नव्हते. तर सर मग आता मला इथे फॉर्म भरताना टेटचा फॉर्म भरायचा आहे, बरोबर. त्यावेळेस मी भरला होता या TET CTETच्या वेळेस असा, पण मला आता टेटचा फॉर्म भरायचा आहे आणि टेटचा फॉर्म भरत असताना माझ्याकडे कास्ट संदर्भात व्हेरीफाईड करणारे, प्रूफ करणारे डॉक्युमेंट अवेलेबल आहे. मग मी आता कास्टमधला फॉर्म भरू शकतो का? याचं उत्तर येस, तुम्ही भरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला या टेटमध्ये किंवा शिक्षक भरतीमध्ये काही इश्यू येणार नाही. मात्र आत्ता टेटला तुम्ही ज्या पद्धतीने फॉर्म भरतात त्याच्याच आधारे, त्याच आधारे तुमचं डीव्ही होणार आणि त्याच आधारे शिक्षक म्हणून तुमची नियुक्ती होणार आहे. सो आत्ता फॉर्म भरत असताना जी माहिती तुम्ही भरतात ही शिक्षक भरतीसाठी महत्वाची आहे. TET सीटला भरलेली माहिती तुमची फक्त प्राथमिक चाचणी परीक्षेसाठी होती, क्वालिफाईंग पेपरसाठी होती. सो आता मात्र प्रामुख्याने तुम्हाला तुमच्याकडे कास्टचे डॉक्युमेंट अवेलेबल असेल तर नक्कीच भरलाच पाहिजे आपण. हा जरा पहिला मुद्दा, जनरल मुद्दा, कास्ट सर्टिफिकेटचे डॉक्युमेंट नसताना तुम्ही फॉर्म भरला होता त्यावेळेस. आता दुसरा मुद्दा आहे, काही मुलांचं असं म्हणणं आहे की सर मी TET आणि CTET दिलेली त्यावेळेस, माझ्याकडे त्यावेळेस कास्ट सर्टिफिकेट नव्हतं. हा दुसरा मुद्दा तुम्हाला सांगतो, हा पहिला मुद्दा सांगितला, कास्ट सर्टिफिकेट नव्हतं म्हणून मी ओपन मधनं फॉर्म भरला, पण मी ओपन मधनं फॉर्म भरला त्यावेळेस मला जे मार्क पडलेली आहेत ती मार्क मला 83 किंवा 89च्या दरम्यान, ज्याला आपण म्हणतो कॅटेगरीनुसार, ज्याला आपण म्हणतो 55%च्या दरम्यानच आहे, 60% नाहीये. ओपनला लागतात 60%, कॅटेगरी लागतात 83 ते 89च्या दरम्यान मार्क लागतात. मग त्यावेळेस मी कॅटेगरीचे डॉक्युमेंट नसल्यामुळे ओपन मधनं फॉर्म भरला आणि एवढे मार्क पडले मला, माझं सर्टिफिकेट वरती अपात्र आलेलं आहे. का? कारण ओपनचे 60% मला मार्क पडलेले नाही. मग आता मूळ प्रश्न आहे की सर माझ्याकडे त्यावेळेस कास्ट नव्हती, आता कास्ट आहे, मग मी आता कास्ट मधून भरलं तर हे सर्टिफिकेट लागू होईल का? नाही, हे चुकीचं आहे, नाही होणार. लक्षात आलं मी काय सांगतोय? नाही होणार, कारण TET वरती त्यावेळेस तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नव्हतं म्हणून तुम्ही हे भरलं याच्यामधनं. मग तुम्ही असं म्हणाल सर मग आता भरते, नाही चालणार. ओके, दुसरा मुद्दा याच्यामध्ये म्हणजे तिसरा पॉईंट याच्यामध्ये येतो की सर ठीक आहे माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट नव्हतं, मी ओपन मधनं फॉर्म भरला, पण मला 90 किंवा 90+ मार्क पडलेले आहेत, मग मी आता कास्ट मधनं भरला तर चालेल का? डेफिनेटली तुमचं सर्टिफिकेट वरती पात्र शब्द आहे ना, TET qualified आहात, CTET qualified आहात आलेलं आहे, सो तुम्ही इथे फॉर्म 100% कास्ट मधनं भरू शकता. क्लिअर झालं का मी काय सांगतो ते? हे नाही भरू शकणार, हे चुकीचं आहे ना, हे भरू शकते. ओके, हे तीन मुद्दे मी क्लिअर केले. आता परत महत्वाच्या पुढच्या मुद्द्यांकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा मी सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. काही विद्यार्थी अर्धवट व्हिडिओ बघतात किंवा थंबनेल बघून लगेच कमेंट करून टाकतात, असं करू नका, व्हिडिओ व्यवस्थित बघा. आता दुसऱ्या मुद्द्याकडे मी घेऊन जातो. बघा इश्यू काय झालाय की तुम्हाला माहिती आहे की फेब्रुवारी 2024 मध्ये लागू झालं SCBC I think, बरोबर, SCBC लागू झालं. आणि त्याच्या अगोदर हे SCBC लागू झाल्यानंतर इश्यू काय झाले की बऱ्याच विद्यार्थ्यांना SCBC काढायला, SCBC certificate काढायला इश्यू येत होते, प्रॉपर गाईडलाईन नसल्यामुळे इश्यू येत होते. त्यामुळे त्यावेळेस विद्यार्थ्यांनी TET ची एक्झाम दिली आहे, TET किंवा TETExam, मी TET घेतो पहिले, TETExam दिली. काही विद्यार्थ्यांनी ओपन मधून दिली होती, काही विद्यार्थ्यांनी EWS मधून दिली होती, बरोबर आहे, बरोबर आहे. मग आता झालं काय, ह्या विद्यार्थ्यांचे कास्ट सर्टिफिकेट आता नंतर जे आहेत ना नंतर बदलले, म्हणजे काहींचे SCBC झाले, काहींचे EWS झाले आणि काहींचे OBC झाले आणि काहींचे ॲज it is राहिले, बरोबर आहे. मला काय सांगायचं लक्षात घ्या, तुम्ही EWS मधून भरला होता पण नंतर गव्हर्नमेंटच्या GR नुसार ओपन मराठा विद्यार्थ्यांना EWS लागू नाही, त्यांना SCBC लागू आहे. दुसरं, काही विद्यार्थ्यांनी EWS मधून फॉर्म भरला मात्र ते आता EWS मधून भरू शकत नाही, ते त्यांचं उत्पन्न जास्त असेल वगैरे वगैरे, त्यांना वाटलं त्यांच्याकडे EWS certificate नसेल, कारण हे दरवर्षी काढावं लागतं ना, जर नसेल तर ते ओपन मधनं पण जाऊ शकतात. आता काही EWS किंवा ओपनच्या विद्यार्थ्यांना नंतर कळलं की सर्टिफिकेटमध्ये माझं OBC होतंय, मग हा विद्यार्थी OBC मध्ये पण जाऊ शकत होता, दोघंही EWS मध्ये होता पण तो आता OBC मध्ये पण जाऊ शकत होता. आणि काही ओपनच्या विद्यार्थ्यांना त्यावेळेस सर्टिफिकेट मिळत नव्हतं, ते विद्यार्थी एकतर EWS ला पण जाऊ शकत होते ना तर SCBC ला पण जाऊ शकतात. माझा मुद्दा क्लिअर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर लक्षात घ्या. आता तुम्ही EWS मधून फॉर्म भरलेला आहे तर तुम्ही EWS मधून ह्या कास्टला जाऊ शकता, कारण तुमचं कास्ट सर्टिफिकेट आलेलं आहे. फक्त लक्षात घ्या, EWS मधून त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला तर EWS मध्ये तुम्ही बसत होता, तुम्ही पात्र आहे, तुमच्या सर्टिफिकेट असावं लागतं, पात्र TET पात्र असावं लागतं, त्या सर्टिफिकेटवरती पात्र नाव असेल तर तुम्ही आता कोणत्याही कास्टमधनं फॉर्म भरू शकता. पण लक्षात घ्या, कास्ट याच बदलता येऊ शकता. एखादा म्हणेल की सर SC होतं माझं ST झालं, असं कसं होईल? असं नाही होणार ना. सर माझं त्यावेळेस OBC होतं, मी आता SC मध्ये गेलोय, असं होईल का? नाही होणार. सो हा मुद्दा महत्वाचा लक्षात घ्या. मेन ज्या कॅटेगरीत त्या नाही बदलत तुमच्या, इथे फक्त ओपन EWS, SCBC आणि OBC मध्ये फक्त इश्यू झालेला आहे. रिसेंटली मराठा आरक्षण संदर्भात मोठ्या पद्धतीने आंदोलन झाले आणि त्यानंतर गव्हर्नमेंटनी GR काढून हे सगळे बदल केलेले आहेत. सो त्या उमेदवारांना इथे चान्स आहे फॉर्म भरण्याचा. आता दुसरा मुद्दा आहे CTET ला बघा, सेंटरमध्ये तुम्हाला CTET centre जर तुम्ही गेलात SC, ST आणि OBC, त्यानंतर EWS आणि एक आहे ओपन, एवढ्याच कास्ट आहे. आता यामध्ये सेंटरमध्ये कोणत्या कास्ट नाही आहे, तर सेंटरमध्ये बघा SCBC आहे का लागू? नाही लागू. सेंटरमध्ये SCBC विद्यार्थी EWS मधून फॉर्म भरतो, बरोबर. सेंटरमध्ये तुम्हाला VJ, त्यानंतर NT चे सगळे B, C, D, आता हे सगळे कुठे मोडतात बरं? हे सगळे OBC मध्ये मोडतात, बरोबर आहे. मग हे उमेदवार जे असतील ना, ज्यांनी EWS मधनं CTET qualified आहे, ते विद्यार्थी आता इथे फॉर्म भरत असताना TET मध्ये SCBC मधनं फॉर्म भरू शकतात का? तर 100% भरू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. फक्त EWS मध्ये पात्र असावं लागते CTET ला, पहिला मुद्दा. दुसरा, काही विद्यार्थी OBC मधनं भरले होते, ते आता मूळ कॅटेगरी मधून इथून TET मधून फॉर्म भरू शकतात का? यस, भरू शकतात, काही प्रॉब्लेम नाही.
ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. हे सगळे जे तुम्हाला टाकलं ना हे लक्षात घ्या, ह्या कास्टचे विद्यार्थी आत्ता TAIT मधनं फॉर्म भरू शकतात. मात्र CTET आणि TET ज्या पण तुम्ही कास्टमधून दिलेली असेल ती मात्र त्या कास्टच्या अगेन्स्ट तुम्ही पात्र असावं लागतात. जर पात्र नसेल तर मग अडचण आहे, लक्षात घ्या, पात्र नसेल तर अडचण आहे. आता अजून एक मुद्दा मी तुम्हाला क्लिअर करतो की इथून ओपन मधनं पण तुम्ही फॉर्म भरला असेल आणि आता तुमच्याकडे जर TETचा फॉर्म भरत असताना SCBC किंवा EWS किंवा OBC मध्ये तुम्ही जात असाल तर नक्कीच फॉर्म भरू शकता, नक्कीच फॉर्म तुम्ही भरू शकणार आहात, हे पण लक्षात घ्या. क्लिअर झालं इथपर्यंत, काही शंका नाही याच्यामध्ये? ओके, आता पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी समांतर आरक्षण बद्दल. बघा <clears throat> TET मध्ये समांतर आरक्षण त्यावेळेस तुम्ही टाकलं नसेल तर आता आवर्जून टाका, कारण तुमच्यासाठी ऍड मध्ये सेपरेट जागा असतात. जसं की तुम्हाला मी ऍड दाखवली, ह्या ऍड मध्ये तुम्ही बघू शकतात की तुम्हाला बघा अनाथांना जागा 1 आहे, मुलं मिळत नाहीये. दिव्यांगांना जागा 5 आहे, मुलं मिळत नाहीये. खेळाडूंसाठी जागा ह्या ऍड मध्ये किती आहे बघा, ह्या टोटल जागा I think so इथे टोटल नाही 2 3 4 5 6 7 जागा आहे. बघा ह्या 7 जागा खेळाडूंना आहे, ते डिपेंड करतं गटनिहाय जागा आहेत. सो त्यानंतर तुम्ही भूकंपग्रस्तांसाठी जागा नाहीये, प्रकल्पग्रस्तांना बघा इथे तुम्हाला दिसतं इथे 3 जागा I think आहे. अंशकालीनला जागा नाही आहे, 14 जागा अंशकालीनला आहे. माजी सैनिकांना इथे 20 जागा आहे, महिला आरक्षणनुसार इथं 44 जागा आहे. सो जागा तुम्हाला आरक्षण निहाय आहे. बाकी उरलं तुम्ही जर आरक्षण नाही घेतलं तर खुल्यासाठी जागा आहेच तुम्हाला. टोटल खुला प्रवर्ग इकडे दाखवलाय, खुला प्रवर्ग हा टोटल बघा 42 जागा खुल्या प्रवर्गाला आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आरक्षणमध्ये तुम्ही समांतर असेल किंवा उभं आरक्षण असेल भेटत असेल तर नक्कीच फायदा करून घ्या. जर आता डॉक्युमेंट नसतील तर काढून ठेवा, भविष्यात सुद्धा ह्या गोष्टी लागणार आहेत. पण आता डॉक्युमेंट नसतील तर मात्र तुम्हाला उपयोग किंवा फायदा करून घेता येणार नाही, ओपन मधूनच भरावं लागेल. त्यासाठी मी वेळोवेळी व्हिडिओ घेत असतो, तुम्ही बघत नाही. तुम्ही म्हणतात की ॲड आल्यावर पाहू सर, अजून ॲड नाही आहे, कशाला माहिती. बिफोर ॲड येण्याच्या अगोदर 2 महिने अगोदरच डॉक्युमेंट कोणती लागणार सांगितली होती, त्या मुलांनी काढली, त्यांनी काढली, त्यांना आता याचा बेनिफिट होणार आहे. आता फॉर्म भरताना काळजी घ्या, तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट आहे ते व्यवस्थित चेक करा, त्यानुसार फॉर्म भरा, कारण या TETच्या फॉर्मच्या अगेन्स्ट तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊनच शिक्षक म्हणून तुमची नियुक्ती भविष्यात होणार आहे. सो नीट जपून फॉर्म भरा. फॉर्म कसा भरावा याचा व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेला आहे, तो एकदा बघून घ्या. दुसरं, नॉन क्रिमिलेयर, आधार, डोमेसाईल याबद्दल सेपरेट सेपरेट व्हिडिओ घेतलेले, एकदा चेक करा तुम्ही ते व्हिडिओ नीट व्यवस्थित बघा, शेवटपर्यंत बघा आणि प्रत्येक शब्द महत्वाचा आहे. डीव्हीला काही प्रॉब्लेम येईल का? काही मुलांचं म्हणणं आहे सर तुम्ही म्हणतात आम्ही कास्ट चेंज करतो, पण मी जे सांगितले ना त्यानुसार कास्ट जर चेंज केली तर तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. पण तुम्ही SC ची ST केली, OBC ची SC केली, हे नाही चालणार आहे, ते लक्षात घ्या. म्हणजे TETचा फॉर्म भरताना प्रकल्पग्रस्त होता, आता दिव्यांग झाला, तिथे पण चेंज करतात, काय सांगता ते मधल्या काळात होऊ शकतं दिव्यांग एखादा, सो ते चालेल. पण अगदीच प्रकल्पग्रस्ताचं तुम्ही स्पोर्ट झालात किंवा दिव्यांगाचे स्पोर्ट झालात, जे ओरिजिनल ते ओरिजिनल आहे, ते वेगळं काही करता येणार नाही तुम्हाला, ते लक्षात घ्या. आणि फॉर्म भरताना तुम्हाला एकापेक्षा जास्त समांतर आरक्षण घ्यायचं असेल, म्हणजे एकापेक्षा जास्त सर्टिफिकेट असेल तर कोणतंही एकच तुम्ही घेऊ शकतात, हे पण लक्षात घ्या. ओके, सो प्रॉब्लेम डीबीला काही येणार नाहीये. मी जी माहिती सांगितली ऑथेंटिकेट आहे, तुम्ही एकदा हवं तर व्हेरीफाय करू शकतात, GR check करू शकता. तुमच्यामध्ये अजून काही प्रश्न असले कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याचं उत्तर मी देईल. जर नाही भेटलं उत्तर तर अभ्यास करून देईल, पण देईल मी तुम्हाला उत्तर, कारण सगळे GR check करावं लागतात, सगळे GR एकत्र करून प्रत्येक GR ची अपडेट घ्यावं लागते. मागचा GR कधी कधी काय असतो तो त्याला त्याच्या अगेन्स्ट पुढचा GR update आला असतो, तो पण बघावा लागतो. सो हे बघा, या संदर्भात काही अडचण तर आम्हाला कळवा. आणि परत एकदा सांगतो, स्कोअर चांगला जर तुम्हाला आणायचा असेल तर इग्नाइट अकॅडमीची टीम तुम्हाला योग्यरित्या मार्गदर्शन करत आहे. तुम्ही कुठेही कोर्स केला असेल, अभ्यास केला असेल, सगळा खूप खूप अभ्यास केला, तरी पण मी सांगतो तुमचे फक्त 999 प्लस GST मध्ये इथे लागणार आहे, म्हणजे जवळपास 1100 रुपये तुम्हाला पे करावं लागतील. 1100 रुपयात तुम्हाला जे भेटणार आहे त्यातनं जर स्कोर वाढणार असेल तुमचा आणि भविष्यात तुम्हाला शिक्षक म्हणून नियुक्ती मिळणार असेल तर नक्कीच प्रयत्न करा, तुम्ही पण करा, इतरांना पण सांगा. गुरु 6.0 ची बॅच आता लगेच जॉईन करा. विद्यार्थी कामाला लागले, खूप कमी दिवस बाकी आहे. ह्या कमी दिवसात तुम्हाला आमची team live plus record fast track batch पण देत आहे. फास्टॅग बॅच आहे कंप्लीट वेळेत तुम्हाला आम्ही प्रयत्न करतोय 15 ते 20 मेला तुमची बॅच संपेल ही. त्यानंतर ह्या बॅचमध्ये तुम्हाला फ्री रेकॉर्डेड बॅचेस पण आहे, म्हणजे ही वेगळी आहे, ही पण वेगळी आहे. यामध्ये सगळे विषय ऑलरेडी शिकून आम्ही ती बॅच दिलेली आहे, रेकॉर्ड करून तुम्हाला देऊन टाकलेली आहे. सो कोणताही सब्जेक्ट, कोणताही टॉपिक किती वेळेस कधी पण बघू शकता तुम्ही. फक्त 999 तुम्हाला याबरोबर ही टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला फ्री दिलेली आहे. सब्जेक्ट वाईज 400, फुल लेंथ 100 अशा 500 टेस्ट तुम्हाला फ्री आहे. Doubt clearing session, mentoring session हे पण आहे. आज संध्याकाळी 6 वाजता आपण भेटणार आहोत. 6 वाजता लाईव्ह तुमच्याशी मी चर्चा करणार आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज 6 वाजता व्हिडिओमध्ये मी देणार आहे. ही बुक्स पण तुम्हाला आपल्या ॲपवरती अवेलेबल आहे. कम्बो पॅकमध्ये तुम्ही घेतलं तर फार कमी फीमध्ये, डिस्काउंट ऑफरमध्ये ही बुक्स पण तुम्हाला अवेलेबल आहे. त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर 88 88 99 61 16 ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या. व्हिडिओ आवडला तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.